नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून स्त्रीच्या खोट्या प्रेमाची अशी काही लक्षणं पाहणार आहोत ज्यामुळे पुरुषांना सहज लक्षात येतं की तिचं प्रेम खोटं आहे. मित्रांनो, एक असा चेहरा लपलेला असतो की जो तुम्हाला आतून पोखरून काढतो आणि तुम्हाला कळत नाही. आज आपण त्याच चेहऱ्याबद्दल बोलणार आहोत. आणि तुम्ही कधी असा विचार केला आहे का की ज्याला तुम्ही प्रेम समजता ते खोटं तर नाही ना? आज आपण या प्रश्नाचं देखील उत्तर पाहणार आहोत, पण त्याआधी एक रहस्य उलगडूया. तुम्हाला माहीत आहे का, खोट्या प्रेमामागे भावनात्मक शोषक नावाचा एक प्रकार असतो जो तुम्हाला भावनिक ऊर्जा शोषून देतो. चला तर मग या भावनात्मक शोषकाचं मानसशास्त्र आपण समजूनच घेऊया. खोट्या प्रेमाचं पाया एक रहस्य आणि त्यामागचं मानसशास्त्र. मित्रांनो, खोटं प्रेम जितकं गोड दिसतं ते आतून तितकंच पोकळ असतं. त्याचा पायाच स्वार्थीपणावरती अवलंबून असतो. स्वार्थी विचार करणारे आधारित असतो. मित्रांनो, त्या व्यक्तीला इमोशनल म्हटलं जातं. तुमच्या भावनांची ऊर्जा शोषून घेतात. त्यांना तुमच्याकडून फक्त प्रशंसा हवी असते आणि भावनिक आधार हवा असतो. मित्रांनो, तुम्ही त्यांच्या आयुष्यातील एक सप्लायर बनता. मित्रांनो, मुख्य म्हणजे कारण म्हणजे त्यांनी तुमच्या असुरक्षितता आणि सततची वाटते भीती, ती एकटे पडतील किंवा वाटतं त्यांना दुसरं कोणीतरी सोडून जाईल, त्यामुळे तुमच्यावरती सतत नियंत्रण ठेवण्याचा देखील त्यांचा प्रयत्न असतो.
मित्रांनो, तुमच्या भावना, तुमच्या समस्या याबद्दल त्यांना काहीच विचारायचं नसतं आणि जर तुम्ही सांगायला लागलात तर मध्येच थांबतात किंवा विषय बदलतात. तुम्ही कधी विचार केला आहे का की असं का होतं, यामागे कारण काय असतं? मित्रांनो, एक तुम्ही श्रोता असता, ऑडियन्स आता असतात, त्यांना तुमच्याकडून सहानुभूती हवी असते आणि लक्ष वेधून घेण्याचं कारण. तर मित्रांनो, तुम्हाला काही देण्याची किंवा त्यांची वारी नसते, त्यांच्यासाठी एक फक्त तो एक श्रोता असतो. पण जेव्हा तुमच्या भावनांचा प्रश्न येतो तेव्हा मात्र ते चित्र पूर्णपणे वेगळं असतं. मित्रांनो, आता दुसरं म्हणजे आदर न करणे. आता दुसरं लक्षण हे आहे की पहिल्या लक्षणाशीच जोडलेलं आहे.
मित्रांनो, समजा तुम्ही खूप दुःखी आहात आणि रागात आहात. तुमचा जोडीदार काय करतो हे तुम्हाला समजून घेतोय, तुम्हाला आधार देतो आणि तुमच्या भावनांना कमी लेखतो. खोटं प्रेम करणारी स्त्री तुमच्या भावनांचा आदर करत नाही. तर तुम्ही दुःखी असाल तर ते म्हणतील, एक छोट्या गोष्टीसाठी का रडतेस? तर मित्रांनो, किंवा तू इतका जास्त विचार का करतेस? तुम्हाला भावनांना कमी लेखून द्यायचं असेल या प्रकारे तुम्हाला ती सांगण्याचा प्रयत्न करत असतात. भावनांना काहीही महत्त्व नाही. अशा नात्याला हलक्यात तुम्हाला तुमच्या भावनात्मक आणि व्यक्ती.